सकाळी लवकर उठून गरमागरम कॉफी घेतली. पंधरा ऑगस्ट असल्यामुळे आज गोरखगडला खूप गर्दी असेल, सो सकाळी लवकर ट्रेक सुरू केला. दाट जंगलातून पुढे गेलो तोच धुक्यात हरवलेली भीमाशंकरची डोंगर रांग आमच्या स्वागतात सज्ज होती. इथे जो ढगांचा खेळ सुरू होता तो अगदी विलोभनीय होता बघा. क्षणात थकवा दूर झाला. पुढे गेलो तोच एक देवीचे मंदिर आणि काही शिळा आमच्या नजरेस पडल्या. आता खऱ्या अर्थाने आम्ही सुळका चढायला सुरुवात करणार होतो. गोरखगडाच्या या सुळक्यावरच्या पायऱ्या चढून जाणं म्हणजे एक कसरतच. दिसायला जितकं सोपं वाटत होतं तितकंच हे सगळं थरारक होतं. कातळातल्या पायऱ्या चढून घाटमाथ्यावर जावं लागणार हे जितकं भन्नाट होतं तितकंच खाली बघितल्यावर मन थक्क होऊन जात होतं. तुम्हाला माहिती आहे, गोरखगड हा घाटमार्गावर लक्ष ठेवण्यासाठी शिवकाळात वापरला जात होता. बाजूलाच दिसणारा मच्छिंद्र सुळका आणि आजूबाजूचा सह्याद्री मात्र आम्हाला भुरळ घालत होता. खोमण्यांच्या आधाराने फायनली आम्ही सुळक्यावर चढलो. या किल्ल्यावर आपल्याला बरीच पाण्याची टाकं, भली मोठी अशी गुफा दिसते. नाथ संप्रदायातील गोरक्षनाथ हे साधनेसाठी इथे येत होते, म्हणून माथ्यावर गोरक्षनाथांचं मंदिर आहे. त्या मंदिर.